विरोधामध्ये, शरद पवारांच्या विरोधामध्ये आंदोलन करण्यासाठी बारामतीला सुद्धा निघाला होता. जे आज आज जसं की फडणवीसांच्या बंगल्यावरती निघाला होता त्याच पद्धतीनं बारामतीला सुद्धा निघाला होता.
हो हो निघालो होतो. पण शरद
सध्या Antarvali तून आपण पाहतो आहे की हरिभक्तपरायण बोचरे महाराज आपल्यासोबत आहेत. महाराज, या आंदोलनामध्ये तुम्ही दादांसोबत कधीपासून आहेत? या आंदोलनात असेल किंवा याच्या अगोदरच्या आंदोलनामध्ये?
जय शिवराय सर्वांना. मी जवळपास या आंदोलनामध्येच नाही तर Jarange पाटलाचे आतापर्यंत जेवढे आंदोलन झाले तेवढ्या आंदोलनामध्ये त्यांच्यासोबत नित्य सहवासात राहतो म्हणजे राहतोच. कारण माझ्या जन्मभूमी साष्ट पिंपळगावमध्ये एकशे नऊ दिवसाचं आंदोलन झालं. त्या एकशे नऊ दिवसाच्या आंदोलनाची जबाबदारी त्यांच्याकडे त्यांच्या वतीने माझ्याकडे बरीचशी होती. तेही आंदोलन स समर्थपणे पार पाडलं. त्यानंतरचं आंदोलन भांबेरी या गावामध्ये झालं. त्या भांबेरी या गावामध्ये सुद्धा पूर्ण वेळ मी नऊ दिवस त्या गावातही दिले. त्यानंतर वडीकाळ्याचं आंदोलन झालं, त्याही आंदोलनामध्ये सक्रिय होतो. त्यानंतर गोरी गावामध्ये एक चार पाच दिवसाचं आंदोलन झालं, त्याच्यातही मी सक्रिय होतो. आणि एकोणतीस ऑगस्टचा जो आपण पैठण फाट्यावरती कार्यक्रम घेतला होता शहागडला, त्याच्यामध्येही सक्रिय सहभाग एकशे तेवीस गावं जागा करण्यात आम्ही सदैव त्यांच्यासोबत राहिलो. हे गोदाकाठचे एकशे तेवीस गावं आपण जे जागी केले त्यामध्ये सुद्धा मी पूर्ण वेळ Jarange पाटलासोबत राहिलो. म्हणजे आतापर्यंतचा जेवढा प्रवास झाला, जवळपास एक सात आठ वर्षाचा काळ झाला की मी नित्य सहवासामध्ये त्यांच्या आंदोलनामध्ये एक त्यांचा भाऊ म्हणून त्यांच्या सदैव पाठीशी त्यांच्या नित्य सहवासात राहतो.
नक्कीच भाऊ म्हणून तुम्ही सहवासात होतात. आणि जर बघितलं मागची आंदोलनं कुठल्या सरकारच्या काळामध्ये होती, आज असं बोललं जातं की जे सरकार आहे, Bjp सरकार आहे, याला विरोध Manoj Jarange पाटलांचा आहे. याच्या अगोदर कुठलं सरकार होतं आणि त्यावेळेस आंदोलन होतं आणि त्यावेळेस सुद्धा काय भूमिका होती?
Jarange पाटलाचे आंदोलन कायमस्वरूपी मराठा समाजाला न्याय देण्याकरता सरकार कोणतंही असो, कारण माझ्या साष्ट पिंपळगावमध्ये जो तीव्र लढा झाला राज्यव्यापी हे आंदोलन एकशे नऊ दिवसाचं, त्या काळात आदरणीय त्या काळचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब त्या काळामध्ये होते. त्यावेळेस शिवसेना आणि राष्ट्रवादी मिळून सरकार तयार झालेलं होतं. त्या काळातही Jarange पाटलानं त्या सरकारला धारेवरच धरलं होतं. एव्हाना त्या काळात सुद्धा आम्ही आपल्या समाजाला न्याय मिळावा म्हणून समाजाचा न्याय हक्क मिळवून घेण्याकरता आम्ही त्या काळातही बारामतीलाही निघालो होतो. आम्ही म्हणजे Jarange पाटील म्हणजे असं वैयक्तिक कोणालाही टार्गेट करत नाही, कोणत्या पक्षालाही टार्गेट करत नाही. जो मराठ्याच्या विरोधात पक्ष जाईल त्याचा मात्र भोगा गेल्याशिवाय राहत नाही.
म्हणजे बारामतीला सुद्धा तुम्ही विरोधामध्ये, शरद पवारांच्या विरोधामध्ये आंदोलन करण्यासाठी बारामतीला सुद्धा निघाला होता. जे आज आज जसं की फडणवीसांच्या बंगल्यावरती निघाला होता त्याच पद्धतीनं बारामतीला सुद्धा निघाला होता.
हो हो निघालो होतो. पण शरद पवारांना विरोध म्हणून नव्हतो निघालो आम्ही, त्यांना जा विचारण्याकरता निघालो होतो, आरक्षण का देत नाहीत म्हणून. आणि तेच विरोध जरी म्हणलं तरी काही हरकत नाही त्या गोष्टी.
म्हणजे नक्कीच आरक्षणाच्या बाजूने जो कोणी असेल, इथला कितीही मातब्बर नेता असेल महाराष्ट्रातला, त्याच्या विरुद्ध Manoj Jarange पाटलांनी बंड पुकारलेला आहे.
अ, तर अ, जर बघितलं या अगोदरचं अगोदर आंदोलन आणि आत्ताच्या आंदोलनामध्ये काय बदल झालाय आणि या काळामध्ये आठ वर्षामध्ये तुम्हाला काय बदल वाटतोय?
बराचसा बदल झाला, कारण आमच्या आंदोलनामध्ये सुद्धा Manoj पाटील Jarange यांची जी भूमिका होती ती या तीव्रतेतीच होती. परंतु आता काय झालंय, त्या काळात आपला जो मराठा समाज आहे, मूलभूत घटक आपला, तो मराठा समाज या आरक्षणाविषयी पाहिजे तेवढा जागृत नव्हता. परंतु या आरक्षणामध्ये असं झालं, या लढाईमध्ये असं झालंय, Antarvali सराटीच्या आपला समाज आरक्षणाची किंमत काय ही समाजाला चांगली कळाली. कारण समाजाचा एक एक मुलगा एक एक मार्कावरून बाजूला चालला, या आरक्षणाची किंमत प्रत्येकाला कळली आणि Jarange पाटलांनी सुद्धा आरक्षण किती महत्त्वाचं हे समाजाला दाखवून दिलं. म्हणून हा लढा त्या लढ्यापेक्षा थोडा तीव्र झाला. एक विशेष भाग फक्त एकच झाला की आपला समाज आरक्षणाकरता त्या टायमाला एक सहा सात वर्षापूर्वी पाहिजे तेवढा जागा नव्हता, पण आता मात्र समाज पूर्णपणाने आरक्षणाची भूमिका समजली आणि आरक्षणाकरता जागा राहिला.
बरं, आरक्षणासाठी जागा झाला, समाजानं हा लढा तेवत ठेवला मागच्या दहा महिन्यापासून, मग या लढ्यातून काय मिळालं असं तुम्हाला वाटतं आजच्या आरक्षणाच्या लढ्यातून?
आजच्या आरक्षणाच्या लढ्यातून काय नाही मिळालं. आतापर्यंत जेवढे आंदोलन झाले, Jarange पाटलांनी जेवढे जेवढे आंदोलन आतापर्यंत केले, माझ्या नजरेत आणि मी ज्या आंदोलनात सक्रिय असलेले जेवढे आंदोलन केले तेवढ्या आंदोलनामध्ये समाजाला काही ना काही काही ना काही काही ना काही थोडं का होईना मिळत गेलं. कारण आपल्या ज्या बांधवांनी आपल्या समाजाकरता बलिदान दिलं त्या बांधवांच्या घरच्याला काहीला नोकरी मिळाली, काहीला दहा दहा लाख रुपयाचं हे मिळालं, म्हणजे मिळत गेलं. पण आपल्याला जे मूलभूत पाहिजे ते मात्र अजून आपल्या पदरात पडायला तयार नाही. कारण सरकार आपल्याला थोडं देतं, गाजर दाखवल्यासारखं करतं, म्हणून आपण तेवढ्यातच समाधानी राहत गेलो. पण आता Jarange पाटलांनी ठरवलं एकच मुद्दा त्याच्यावरच फोकस करायचा, ते म्हणजे मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळालं पाहिजे, हा मुद्दा फोकस करायचा. म्हणून जे मिळालंय ते मिळालंय, नाही मिळालं असं म्हणता नाही येणार, पण आपल्याला जे पाहिजे ते अजून पाहिजे तेवढं मिळालं नाही.
नक्कीच. अ,